निजामपूर येथे १.५० कोटी विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. निजामपूर येथे विविध विकास कामाचा आज दिनांक २४/८/२०२४ रोजी ॲडव्होकेट विजयराव जाधव यांच्या शुभहस्ते विकास कामाचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमित पाटील खडसे, जिल्हा परिषद सदस्य, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये सभापती बंडूभाऊ हाडे, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष डी.के. सदार, गजानन सरनाईक तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी, जुल्फाकारभाई, उत्तमराव पवार, बबनराव सुरसे, वासुदेव गायकवाड भाजपा जिल्हा सचिव, पवन महाराज गिरी, रामकिसन दवंड, लोखंडे मामा, दीपकभाऊ सोनुने, हरिभाऊ दवंड, किसन जाधव, डिगांबर जाधव, विलास जाधव, रवी जाधव, गोपाल जाधव, संदीप जाधव, गोपाल मिटकरी, सरपंच उषाताई जाधव, समाधान जाधव, कडूजी जाधव, भारत गायकवाड, गजानन रनखांब, गोविंद मिटकरी, समाधान जाधव, गणेश गायकवाड, नागेश जाधव, लखन पाटील खानझोडे, नारायण जाधव, विकास पाटील जाधव, शेषराव बोरकर, ज्ञानेश्वर जाधव, दत्ताराव गायकवाड, मारुती बोरुडे, संदीप पवार, चेतन संत्रे, विलास शिंदे, प्रकाश पाटील, योगेश बुदनेर, नागेश करे, सोपान पाटील जाधव, उत्तमराव नरवाडे, लिंबाजी काळे, माधवराव पवार, श्रीराम पाटील तथा समस्त गावकरी मंडळी निजामपूर व ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.